भारत आणि मालदीव यांच्यातली भागीदारी परस्पर हितासाठी कार्य करण्याच्या प्रबळ इच्छेवर आधारलेली आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी म्हटलं आहे. जयशंकर सध्या मालदीवच्या दौऱ्यावर असून काल त्यांनी तिथले परराष्ट्रमंत्री मुसा जामीर यांच्याशी चर्चा केली. भारताच्या शेजारी प्रथम या धोरणानुसार मालदीवचं स्थान महत्त्वपूर्ण असल्याचं ते म्हणाले. मालदीवच्या परराष्ट्रमंत्र्यांशी झालेली चर्चा अतिशय फलदायी झाल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी दोन्ही देशांमधले विकासात्मक भागीदारी, क्षमता निर्माण, क्षेत्रीय सुरक्षा, व्यापार आणि डिजिटल सहकार्य या विषयांवर मुख्यत्वे चर्चा झाली. याशिवाय दोन्ही देशांच्या हस्ते 6 योजनांचं संयुक्तरित्या उद्घाटनही झालं. या योजना मानसिक स्वास्थ्य, बालकांसाठी स्पीच थेरपी आणि विशेष शिक्षणाशी संबंधित आहेत. तसंच भारतीय राष्ट्रीय देयक मंडळ आणि मालदीवच्या आर्थिक विकास आणि व्यापार मंत्रालयादरम्यान डिजिटल देयक प्रणाली संदर्भातल्या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या.